नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज नवरात्रीची सहावी माळ आणि स्त्रीत्वाचं गुणगान करणारी ही माझी सहावी कविता आज सादर करते. स्त्रीची अनेक रूपं आहेत, त्यातलं सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते मातृत्व, आईचं रूप. त्याबद्दल आजची ही कविता आईसाठी. बघा कशी वाटते. अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला उद्याच्या कवितेचं नोटिफिकेशन येईल. ऐका तर. आईबद्दलची माझी भावना म्हणजे माझी आई आणि आता मी पण आई झाली आहे अशी. जी गृहीत धरली जाते ती असते आई. जी गृहीत धरली जाते ती असते आई. जी कायम दुर्लक्षित राहते ती असते आई. कितीही उच्च शिक्षित असू दे, कितीही उच्च शिक्षित असू दे, मुलांसमोर अडाणी ठरते ती असते आई. जी कायम चेष्टेचा विषय असतो ती असते आई. जिच्यावर रागावता येतं, डाफरता येतं ती असते आई. आणि तरीही न सांगता जिला सगळंच उमजतं ती असते आई. म्हणूनच सुटकेचा निश्वास सोडत जिच्या गळ्यात पडून रडता येतं ती असते आई. जिच्या मांडीवर डोकं ठेवताना वय आड येत नाही ती असते आई. मुलाची आई झाल्यावर पटत जाते ती असते आई. वाढत्या वयाबरोबर समजत जाते ती असते आई. मनात येईल तेव्हा भरून आलेलं आभाळ मोकळं करून निरभ्र आकाश करणारी असते ती आई. आपल्या लहानपणी, तिच्या म्हातारपणी आणि आपल्या म्हातारपणी, आपल्या लहानपणी, तिच्या म्हातारपणी आणि आपल्या म्हातारपणी जवळ असावीशी वाटते ती असते आई. जवळ असावीशी वाटते ती असते आई. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया.